नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत तालुक्याला पावसाने दिलासा दिला असून गेल्या 5 ते 6 दिवसापासून जत तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी दमदार पाऊस झालेला आहे. सलग आता तिसऱ्या दिवशी तालुक्यात रिमझिम पाऊस सुरू असून काही भागात मध्यम ते जोरदार सरी कोसळल्या. यामुळे एकीकडे जनजीवन विस्कळीत झाले असले तरी दुसरीकडे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. काही वर्षापासून समाधानकारक पावसाचा अभाव जाणवत असताना यंदा मात्र खरीप हंगामाच्या सुरुवातीला पाऊस झाल्यामुळे शेतकरी सुखावला आहे. शेतामध्ये पावसाचे पाणी साचू लागले असून जमिनीला ओलावा मिळाल्यामुळे मका, बाजरी, मूग, उडीद या पिकाची पेरणी आणि लागवड सुरू करण्यास पोषक वातावरण निर्माण झालेले आहे. तालुक्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये चांगला पाऊस झाला आहे. विशेषतः जत तालुक्याच्या पूर्व भाग असेल, पश्चिम भाग असेल, दक्षिण भाग असेल, या परिसरामध्ये चांगल्या प्रमाणात सरी कोसळलेल्या आहेत. काही ठिकाणी विजेसह पावसाच्या सरी झाल्यामुळे वीज पुरवठा आणि वाहतुकीवरती थोडा परिणाम झालेला आहे. पावसामुळे बाजारपेठामध्ये हालचाल कमी झाल्याची सध्या जाणवत असली तरी शेतकरी बांधवांनी मात्र आता कृषी दुकानाकडे बियाण्यासाठी लगबग वाढवलेली आहेत. पावसाचा जोर असाच काही दिवस राहिल्यास खरीप हंगामाची जोरदार सुरुवात होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. मात्र पावसाने उघडीप दिल्यास पेरणीची योग्य संधी मिळेल याची शेतकरी वर्ग वाट पाहत आहे. हवामान विभागाने पुढील काही दिवसात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी राहतील असा अंदाज वर्तवलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी नियोजन करून पेरणीच्या कामांना गती द्यावी असे आवाहन जत तालुका कृषी विभागाने नुकत्याच झालेल्या त्यांच्या बैठकीमध्ये केलेलं आहे. एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर या पावसामुळे काही ठिकाणी प्रचंड मोठे नुकसानही झालेले आहे. रामपूर तालुका जत, जिल्हा सांगली येथे काही शेतकऱ्याचे पत्रे उडून गेलेले आहेत. तर दरीबडची, तालुका जत, जिल्हा सांगली येथील एका अंगणवाडी शाळेमध्ये पाणी शिरल्यामुळे किरकोळ नुकसान झालेलं आहे.
त्या ठिकाणी रंगाकरता.
तर येळदरी येथे रस्त्यावरती मोठे झाड पडले होते. त्या ठिकाणी ग्रामस्थांनी ते झाड बाजूला सरून वाहतुकीसाठी रस्ता खुला करून दिलेला आहे. त्यामुळे एकंदरीत गेल्या अनेक वर्षामध्ये मे महिन्याच्या अंतिम टप्प्यात कधीही पाऊस झालेला नाही. मात्र यावर्षी जत तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये मे महिन्याच्या अंतिम टप्प्यात पावसाने जोरदार दिलासा दिल्याने शेतकरी सुखावलेला आहे. त्यामुळे यावर्षीचा खरीप हंगाम हा अतिशय चांगल्या पद्धतीने जाणार आहे. त्यामुळे शेतकरी हा प्रचंड प्रमाणात सुखावलेला आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.